ठिकाणी
आमचे नेते सुरेश सावंतजी हे या स्टेजवर उपस्थित झालेले आहेत, त्यांचेही स्वागत.
सालाबादप्रमाणे यंदा देखील आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. आपल्या पक्षाचे नेते सन्माननीय रामदासजी आठवले दरवर्षी चूक न करता बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण करण्यासाठी लोकांना एकत्र करतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. बाबासाहेब आंबेडकर आज त्यांचा आपण एक स्मृती दिन या ठिकाणी सा-, साजरा करतोय. एकोणसाठ वर्ष त्यांना झाली जाऊन, पण आज देखील आपल्या मनातून, आपल्या डोक्यातून, आपल्या विचारातून, आपल्या गरजेतून बाबासाहेब आंबेडकर अजिबात संपलेले नाही. बाबासाहेब गेले त्यावेळेला आम्ही लहान मुलं होतो, आम्हाला काही कळत नव्हतं. शाळेला सुट्टी दिली, घरी आलो आणि आम्ही खेळायला गेलो. पण मोठी माणसं ज्या वेळेला संध्याकाळी कामावरून परत आली, सायकली टाकत त्यांनी कसं बसं घर गाठलं आणि लगेच मुंबईला आले. आणि मुंबईला बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या वेळेला मृत्यू झाला त्यावेळेला अगदी मराठासारख्या वर्तमानपत्रामध्ये एक अतिशय छोटीशी बातमी अशी छापून आली होती. त्यांनी फार मोठी बातमी छापली नव्हती, छोटीशी बातमी छापलेली होती. पण ज्या वेळेला बाबासाहेब आंबेडकरांची शेवटची अंतिम यात्रा निघाली आणि तिनं मुंब-, मुंबई सगळी हादरून गेली, त्यावेळेला वर्तमानपत्रवाल्यांना कळालं की बाबासाहेब एक मोठे माणूस होते आणि ती मोठी बातमी आपण द्यायला पाहिजे. मराठाने त्याच्यानंतर चौदा दिवस अग्रलेख लिहिले बाबासाहेबांच्या वरती. ही वस्तुस्थिती आहे. बाबासाहेबांना नजरेआड करायचा प्रयत्न या देशात पहिल्यांदा झाला, परंतु एका गोष्टीचं खरोखर कौतुक वाटतं की त्यांचा जो समाज होता आणि त्यांच्याशी समरस झालेला जो समाज होता, या दोघांनी बाबासाहेब आंबेडकरांना अक्षरशः बाबासाहेब आंबेडकरांची स्मृती ही तेवत ठेवलेली आहे. आज देखील या ठिकाणी बघितलं, मी चार दिवस या ठिकाणी सतत येतोय. बाबासाहेब आंबे एक तारखेपासून बाबासाहेब आंबेडकरांच्या या कार्यक्रमाला इथं सुरुवात झाली. महाराष्ट्राबाहेरच्या राज्यातून इथं लोक आलेले होते. एक तारखेपासून लोक येत आहेत, कसे बसे या मैदानामध्ये बसतात, जे मिळेल ते खातायत आणि इथं दिवस काढतायत. आजचा दिवस त्यांनी शेवटचा इथं काढलेला. हे जे बाबासाहेबांच्या प्रती त्यांची श्रद्धा आहे आणि बाबासाहेबांचा विषय जसा संपूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर देखील लोकांना पोचलेला आहे, असा, असा विचार कुणालाही पोचलेला, कुणाचाही पोचलेला नाही.
अगदी महात्मा गांधींना सुद्धा आता लोक विसरत चाललेली आहेत. महात्मा गांधींच्यावर सुद्धा लोकांना आता नवीन मुलांना फार काही माहिती नाहीये. पण बाबासाहेब हा शब्द उच्चारल्यानंतर असे पेटून उठणारे कार्यकर्त्यांची आमच्याकडे फळी आहे आणि त्यामुळं बाबासाहेबांचा हा जो विचार आहे, एक अति एक आणखीन एक महत्वाची गोष्ट या ठिकाणी मी सांगतो की बाबासाहेबांनी संविधान लिहिलं असं आपण मानतो आणि बाबासाहेबांचं संविधान लिहिलं या गोष्टीचा खरोखरच आपल्याला अतिशय कौतुक आहे. हे संविधान लिहिण्याच्या आधी खरं तर बाबासाहेबांचा आणि गांधीजींचा फार मोठा संघर्ष होता. गांधीजींना बाबासाहेबांनी सतत बोल लावलेला आहे आणि गांधीजींनी सुद्धा बाबासाहेबांना सतत बाजूला केलेलं आहे. गांधीजींचा आणि बाबां बाबा बाबासाहेबांचा संघर्ष होता. पण गंमत अशी आहे की ज्या वेळेला देशाचं संविधान लिहायचं त्यावेळेला नेहरूंना प्रश्न पडला की संविधान कोण लिहिणार, आणि मग बा मग नेहरूंनी काय केलं की एक अमेरिकेतले मोठे संविधान तज्ज्ञ आहेत त्यांना फोन केला आणि त्यांना त्यांनी विचारलं की तुम्ही आमच्या देशाचं संविधान लिहिणार का? तो अमेरिकेतला माणूस मोठ्याने हसला. तो म्हणाला, अरे या देशाचं अमेरिकेचं संविधान मी लिहिलं, ही संविधान लिहित असताना मला ज्याची गोष्ट ज्याचं सहाय्य मिळालं, ज्याची मदत मिळाली तो तुमच्या भारतातला माणूस आहे आणि तुम्ही मला कसं काय संविधान लिहायला सांगता? मग त्यावेळेला त्यांनी विचारलं की कुणी लिहिलेलं आहे संविधान? त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव सांगितलं, डॉक्टर बी आर आंबेडकर, उनकी मदद लेकर मैंने ये संविधान पूरा किया है. नेहरू एकदम बावचळले. दोन दिवस त्यांनी याच्यावर विचार केला आणि त्याच्यानंतर नेहरूंनी जाऊन गांधींना विचारलं की काय करायचं हे संविधान, असं असं म्हणतायत की बाबासाहेब आंबेडकरांना लिहायला सांगा. क्षणाचाही विचार न करता त्यावेळेला गांधीजी त्यांना म्हणाले, तो फिर क्या आपको दिक्कत है, दे दो बाबासाहेब आंबेडकर को संविधान लिखने के लिए. म्हणजे बाबासाहेबांचा विरोध करून देखील संविधान बाबासाहेब लिहू शकतात याची त्यांना खात्री होती. एवढ्या मोठ्या तोलामोलाचं खरं तर बाबासाहेब आंबेडकरांचं आयुष्य, त्यांचं कर्तृत्व गेलेलं आहे. त्यांना आज मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय भीम.
धन्यवाद मातेकरजी. आता मातेकर साहेबांनी ज्याचा उल्लेख केला.